नमस्कार, आज आपण वेगवेगळ्या धान्याचा वापर करून मिक्स धान्याची खूप पौष्टिक भाकर बनवतोय. ह्या मिक्स धान्याच्या भाकरी खाल्ल्याने वजन लवकर कमी होते आणि डायबेटिकसुद्धा नियंत्रणात राहते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी अर्धा किलो नाचणी घेतली आहे. यालाच रागीसुद्धा म्हणतात. नाचणी आधी निवडून पाखडून आणि कोरड्या कपड्यांनी पुसून घ्या. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, फायबर, लोह आणि कॅल्शियम असते. कॅल्शियममुळे आपले हाडं आणि दात मजबूत राहतात आणि नाचणीची भाकरी खाल्ल्याने पोट लवकर भरते, त्यामुळे मग जेवण जास्त जात नाही, त्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. ज्यांना मधुमेह आहे त्यांनासुद्धा नाचणी खायला सांगतात, यामुळे शरीरातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते. त्यानंतर दोन वाटी ज्वारी घ्यायची. ज्वारी खाल्ल्याने सुद्धा हाडं मजबूत होतात, रक्तातील साखर नियंत्रित राहते आणि पचनशक्ती वाढते. त्यानंतर दोन वाटी बाजरी घ्यायची. बाजरीत अँटीऑक्सिडंट असतात जे त्वचा निरोगी ठेवतात आणि केसांनाही चमकदार बनवतात. शिवाय बाजरीमध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम हे घटक असतात, त्यामुळे बी पी आणि हार्टच्या समस्या असलेल्या रुग्णांना डॉक्टर बाजरी खायला सांगतात. त्यानंतर एक वाटी हिरवे मूग घ्यायचे. असे अख्खे मूग नसेल तर मुगाची डाळ घ्या. हिरव्या मुगामध्ये भरपूर प्रोटीन असते आणि हिरवे मूग खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, वजन कमी होते. त्यानंतर एक वाटी उडीद घ्यायचे. अख्खे उडीद घेतले आहे, उडदाची डाळ घेऊ शकता. उडीदमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, आयरन आणि फायबर असते. उडीद डाळ पचायला थोडी जड असते, त्यामुळे हिवाळ्यात उडदाचा आहारात जास्त वापर करा. त्यानंतर एक वाटी चणे घेतले. चण्यामध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते आणि रोज जर भिजवलेले चणे खाल्ले तर रक्ताची कमतरता दूर होऊन हिमोग्लोबिन वाढते. त्यानंतर एक वाटी कुळीथ घ्यायचे. कुळीथ असे चपटे पिवळ्या रंगाचे असतात. कुळीथ हे आरोग्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. कुळीथचं पीठ लठ्ठपणा कमी करण्यास आणि पचन सुधारण्यास मदत करते. त्यानंतर एक चमचा मेथीदाणे घ्यायचे. मेथीदाण्यामध्ये सुद्धा अनेक पोषक तत्व असतात. सोडियम, पोटॅशियम, फायबर आणि व्हिटॅमिन डी असते. मेथीदाणे खाल्ल्याने पोटावरची चरबी कमी होते आणि वजन कमी होण्यास मदत होते. त्यामुळे एक चमचा मेथीदाणे नक्की घाला. यामुळे पीठ कडवट होत नाही, पण चवीलाही छान लागते. आता हे सगळे धान्य मिक्स करून घ्यायचे आणि बारीक दळून आणायचे. दीड किलो आहे. तर धान्य मी दळून आणले, पीठ तयार करून घेतलं आहे. हे असं अगदी बारीक दळून आणायचं. आता या पिठाच्या भाकरी कशा तयार करायच्या ते पाहूया. तर जेवढ्या भाकरी बनवायच्या तेवढं पीठ काढून घ्या. मी तीन वाटी पीठ काढून घेतलं. यात थोडं मीठ घालायचं आणि कोमट पाण्याने पीठ भिजवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्या. कोमट पाण्याने पीठ भिजवलं की भाकरी छान मऊ होतात. पीठ असं चांगलं दाबून दाबून मळून घ्यायचं, हाताने असं घासून घ्यायचं. पीठ चांगलं मळलं गेलं तर भाकरी थापायला सोपी जाते. तर तीन ते चार मिनटं पीठ मी चांगलं मळून घेतलं. आता पिठाचा एक गोळा करून घ्यायचा आणि याला दोन्ही बाजूनी पीठ लावून घ्यायचं.
भाकर आपण ह्या परातीमध्ये थापणार आहे म्हणून परातीमध्ये सुद्धा पीठ घालून घ्या. आणि हा गोळा आता बोटाने साईडनी असा दाबत दाबत खोलगट वाटीसारखा करून घ्यायचा. आता भाकर थापून घ्यायची आणि हा जो खोलगट भाग असतो हा खाली ठेवायचा पिठावर आणि बोटाने अशा प्रकारे सरकवत सरकवत भाकर थापून घ्यायची. भाकर थापताना बोटाचा उपयोग असा समोरच्या बाजूने करायचा आणि तळहाताचा हा मागचा भाग मागच्या बाजूने भाकर सरकायला होतो आणि दोन्हीचा उपयोग एकाच वेळी केला की भाकरी पटापट थापल्या जाते आणि छान गोल होते. तर भाकर आता थापून घेतली, छान पातळ भाकर तयार झाली आहे. भाकर आता भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर तवा गरम करायला ठेवला. तवा गरम झाला की भाकर अशी तव्यावर ठेवायची आणि थापलेला जो खालचा भाग असतो पिठाचा तो वरच्या बाजूने आला पाहिजे. भाकरीवर वरच्या बाजूने असं पाणी लावून घ्यायचं, यामुळे भाकर जास्त कोरडी होत नाही, भाकरला भेगा पडत नाही. पाणी लावतानाच गॅस कमी ठेवायचा. त्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवर भाकर भाजून घ्यायची. वरचं पाणी सुकलं की भाकर पलटून घ्यायची. दोन्ही बाजूनी अलटून पलटून भाकर चांगली भाजून घ्यायची. भाकर भाजायला थोडा वेळ लागतो, तुम्ही असे डायरेक्ट गॅसवर सुद्धा भाजून घेऊ शकता. तर या प्रकारे हा मल्टीग्रेन भाकरी बनवून घ्यायच्या, खूप पौष्टिक आहे. ज्यांना डायबेटिक आहे किंवा वजन कमी करायचं असेल त्यांनी रोज जेवणामध्ये ह्या भाकरी खायच्या. जास्त पीठ एकाच वेळी तयार करू नका, पंधरा दिवसाचंच बनवा. पीठ बाहेर ठेवलं तर पंधरा दिवस चांगलं राहते, फ्रीजमध्ये ठेवलं तर जास्त दिवस वापरता येईल. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.